हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तर आज होळी आहे आणि आम्ही गावाला आलेलो आहोत आणि मी थोडंफारच शूट केलं आहे, जास्त काही शूट केलेलं नाही आहे. तर होलिका दहन झालेलं आहे आता. तर गावकरी सगळे होळीभोवती नैवेद्य घेऊन फिरतायत आणि होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे जे नैवेद्य सगळे घेऊन म्हणजे फिरतात ते एका ठिकाणी जमा करतात आणि नंतर मग मुलं वगैरे रात्री जागरण करतात होळीवर, ते मग जेवतात वगैरे असं करतात आमच्याकडे.
The next day.
Hello, नमस्ते सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज धुळीवंदन आहे आणि आमचा आज सण आहे. तर आम्ही बघा काय काय बनवते ते आज.
बोल ना, धुलिवंदनाच्या हार्दिक.
आणि धुळीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मस्त होळी खेळा. तर हे बघा आता आमच्याकडे काय बनवतात, आमच्या देवांना द्यायला लागते नैवेद्य वगैरे. तर हे तांदळाचे पोळे आहेत. तर हे पीठ बनवलेलं आहे तेल. हां,
लय नको दाखवू हं.
तर हे तांदळाचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये गूळ आणि हळद टाकलेली आहे थोडी, म्हणून ते पिवळा कलर आलेला आहे. आणि त्याच्यापासून अशा
दाखव कलर.
तव्यावर पोळे काढायचे हे बघा.
दीदीने लावलेलं.
आणि चुलीवर बनवायला घेतलंय,
शेणीवर.
शेणीवर. सुकलेलं शेण असतं ना, ते चुलीत लावायचं आणि मग त्याच्यावर बनवायचे असतात. तव्यावरून काढलेली आहे. आता याचं पण तेल लावायचं तव्याला आणि हा लोखंडी तवा आहे, त्याच्यावर बनवतो आम्ही. तसं तेल लावून घ्यायचं आणि पीठ थोडं हलवून घ्यायचं आणि तव्यावर टाकायचं. आणि पुन्हा साईडने तेल सोडायचं आणि थोडासं वरती सुकलं ना ते का मग पलटायची.
अशी पलटायची आणि चांगली भाजून घ्यायची आणि मग छान लागतात ते भाजीबरोबर वगैरे खायला छान लागतात. आणि इकडे डाळ पण ठेवलेली आहे शिजत, तर त्याच्यात आम्हाला आंबा टाकायला लागतो. आम्ही आजच आंबा खातो, आजपासून आम्हाला आंबा खायची म्हणजे सुरुवात होते. तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही कुलदेवांना स्मरून दिवा लावलेला आहे आणि नारळ पण फोडलेला आहे, तर ते शूट नाही केलेलं. आणि नंतर नैवेद्य पण ठेवलं आणि मग आम्ही जेवून घेतलं.
मी पण लावू काय?
मग
हम्म, बरं.
Happy Holi. Happy Holi.
हो, गुलाबी जास्ती लाव तर दिसत नाही त्याचे.
हा, बरोबर.
जांभळा.
तू लाव.
हो हो, लाव ना. हो, तै लाव ना बाबाचे.
कुठला गुलाबी?
हम्म.
हा हो.
यो यो पण लाव शेंद्री.
सेंद्री लाव.
अरे चुचुंदरी मला बटन दे.
हम्म, बघ.
ऐ.
तू तर डोळे डोळे नको ना ताव, आम्ही काम करत आहो ना.
ऐ.
थांब, त्यांना बाहेर येऊ दे.
तुमचे.
तर आता इथे मुलांनी सगळ्यांना कलर लावले आणि होळी खेळायला सुरुवात केली आहे. तर बघा पुढे खूप मजा केली आहे त्यांनी.
कशी नाही मजा आली तेवढी आता येते. आई आपका इंतजार.
इकडे नको.
हा बस ठेवा. हा दे बाबू ठेव. कर उलटा सुलटा. हा, सारखा मारा सारखा दांडू.
बोला ना रे, बोलत पण ना तुम्ही.
बोला ना खटखुबा उभा काय असा काय बोल. दाराशी उभा तर काय घे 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 नाही नाही तुम्हालाच नाही.
नाही पडल्या.
<laughs> परत ठेव परत ठेव.
परत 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 ठेवाय.
काय सारखा मार ना.
तिकडनं तिकड तिकडनं उभा राहा, तिकडनं उभा राहा ना रे, तिकडनं मार ना.
ए सारखा मार ना. हा तिकडे सारखा मार. हा खटखुबा बोला ना रे.
अरे पडला.
हा मग आता बरोबर झाला. तिथं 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 हा आता तुझ्या.
जा दे. हे घे. तर होळी निमित्ताने मी तर पुरणपोळी पण बनवलेली आणि पुरणपोळीची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये लिंक देते, तर तुम्ही जाऊन बघा. आणि तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स पण करा आणि बेल आयकॉनवर दाबा, म्हणजे पुढच्या रेसि पुढच्या व्हिडिओची तुम्हाला लिंक मिळेल. Thank you.